हाय, Foody ARCHANAमध्ये स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहात दही-सिमला मिरचीची भाजी. सर्वप्रथम भोपळी मिरच्या उभ्या कापून घ्याव्यात. त्यात उभा चिरलेला कांदा घालावा. मी चार भोपळी मिरच्यांना दोन छोटे कांदे घेतलेत. त्यात लाल मिरची पावडर घालावी. उप्स, वाऱ्याने मिरची पावडर उडाली आहे. असो. भोपळी मिरची आणि कांद्यामध्ये गरम मसाला, मीठ, ओलं खोबरं घालावं. हे सर्व मिक्स करून घ्यावं. मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा एकदा मीठ आणि मिरची पावडरचा अंदाज घ्यावा. कमी वाटल्यास त्यात पुन्हा थोडं घातलं तरी चालेल. हे सर्व मिश्रण आता बाजूला ठेवावं. दुसरीकडे गॅसवर भांड्यात तेल ओतून घ्यावं. त्यात जिरं घालावं. वर लसणीचे बारीक केलेले तुकडे घालावे. हिरवी मिरची बारीक करून घालावी. जिरं, लसूण, मिरची व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये भोपळी मिरची, कांदा आणि मसाल्यांचं मिश्रण ओतावं. हे सर्व पाणी न घालता आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. थोड्या वेळेसाठी झाकण मारून घ्यावं. ही भाजी लगेच शिजते. गॅस बंद करून घ्यावा. गॅस बंद करून झाल्यानंतर त्यामध्ये दही आणि भरपूर कोथिंबीर घालावी आणि मिक्स करून घ्यावं. दही घालून केलेली भोपळी मिरचीची भाजी खूप छान लागते, एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि Foody ARCHANA हे माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.